नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुलना थांबवा, स्वतःची इतरांशी, आपल्या मुलांची इतर मुलांशी, आपल्या बायकोची दुसऱ्यांच्या बायकोशी, आपल्या नवऱ्याची इतरांच्या नवऱ्याशी, आपल्या जीवनशैलीची इतरांच्या जीवनशैलीशी तुलना थांबवा. सुंदर गोष्ट आहे. एक कावळा असतो, तो खूप सुखी आनंदी असतो. त्याने याआधी कधीही इतर पक्षी पाहिलेले नसतात, त्यामुळे त्याला आपण मुक्त आकाशात उडू शकतो याचा अभिमान असतो. एक दिवस तो पोपटाला बघतो. पोपटाचा तो हिरवा रंग, लाल चोच बघून त्याला वाटते, हा पक्षी किती सुंदर आहे, मी असा का नाही? तो पोपटाला जाऊन तसेच सांगतो देखील. पोपट म्हणतो, जोपर्यंत मी मोराला पाहिले नव्हते तोपर्यंत मला सुद्धा असेच वाटायचे की मी किती सुंदर आणि नशीबवान आहे, पण आता वाटत नाही. मग कावळा पोपटाला घेऊन मोराला भेटायला जातो. तर मोर एका पिंजऱ्यात असतो. कावळासुद्धा मोराला पाहून म्हणतो, तू किती सुंदर आहेस आणि नशीबवानसुद्धा, तुला एवढा छान रंग मिळाला, पिसारा मिळाला. तेव्हा मोर रडवेला होऊन कावळ्याला म्हणतो, मला तर वाटते सगळ्यात नशीबवान तूच आहेस, फक्त तू असा आहेस की कुणीही तुला पिंजऱ्यात कैद करून ठेवू शकत नाही, तू स्वतंत्र आहेस. हे ऐकून कावळ्याला कळते की तो किती नशीबवान आहे ते. असं आपल्या प्रत्येकासोबत घडतं. 5 लाख वर्षाला कमवणाऱ्या व्यक्तीला मित्र मैत्रीण 12 लाख कमवतो त्याचं वाईट वाटतं. 12 लाख कमवणाऱ्या व्यक्तीला 24 लाख कमवणाऱ्या व्यक्तीविषयी असूया असते आणि तो 24 लाख कमवणारा मनातल्या मनात सतत म्हणत असतो, पैसा तर खूप मिळवतोय पण शरीर साथ देत नाही, यापेक्षा 4 कष्टाची कामं केली असती, पैसा कमी कमवला असता तर शरीर चांगलं असतं. ही समाजात घडणारी सत्य परिस्थिती आहे. एका पत्नीला वाटते की मैत्रिणीचा पती खूप कमवतो, माझा नाही. पण जो पती खूप कमवतो तो कदाचित त्याच्या पत्नीला वेळ देऊ शकत नसेल. कुणाची तरी बायको सुंदर दिसते म्हणून एखाद्या नवऱ्याला वाईट वाटते, पण आपली बायको सुंदर स्वयंपाक करते याचं कौतुक त्याला वाटत नसावं. मैत्रिणीचा मुलगा दुसऱ्या देशात गेला यामुळे एका आईला स्वतःच्या मुलाच्या बाबतीत वाईट वाटत असावं, पण आजारपणात आपला मुलगा एका हाकेसरशी आपली सेवा करायला हजर असतो याचा विचार ती कधी करतच नसावी. तुलना आणि स्पर्धा यात आजचे विद्यार्थी अतितणावाखाली जगतात. ऑर्थर ॲशे हे महान टेनिसपटू होते.
त्यांना रक्तसंक्रमणाद्वारे HIV असल्याचे कळले. अनेकांनी त्यांना विचारले की त्याने आयुष्यात काहीही चूक केली नसताना देवाने त्याला सर्व लोकांमधून का निवडले? यावर ॲशेचे उत्तर होते, जगभरात काही दशलक्ष किशोरवयीन मुले टेनिसपटू बनण्याची आकांक्षा बाळगतात. या दशलक्षांपैकी 1 लाख लोक कोणत्या ना कोणत्या प्रवीणतेपर्यंत पोहोचू शकतात. त्यापैकी फक्त काही हजार जण कोणत्या तरी सर्किटमध्ये खेळतात आणि फक्त 100 किंवा त्याहून अधिक ग्रँडस्लॅम खेळतात. शेवटी फक्त दोघेच विम्बल्डनच्या अंतिम फेरीत पोचतात. विम्बल्डनची ट्रॉफी हातात घेऊन उभा असताना मी कधीच देवाला मी का असा प्रश्न केला नाही आणि आता देवाला मी का विचारण्याचा काय अधिकार आहे? जे आपल्याला मिळतं त्याला काहीतरी कारण नक्की असतं. ते कारण प्रत्येकाला सापडेल असं नाही, पण जे मिळाले त्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न आपण नक्की करू शकतो. इतरांशी तुलना करताना मनाला खूप वेदना होत असतात, खूप त्रास होत असतो. आपण दिसायला सुंदर नसू पण आपलं हस्ताक्षर सुंदर असेल. आपण चांगले वक्ता नसू पण उत्तम लेखक असू. आपण लाखात कमवत नसू पण आरोग्य उत्तम असेल. आपण बाहेर देशात नसू पण आपल्या जवळच्या लोकांच्या सानिध्यात असू. आपल्याकडे खूप पैसा नसेल पण आदर आणि प्रेम देणारे लोक जवळ असतील. जे ज्याला मिळालं ते मला का नाही असा विचार करण्यापेक्षा हे मला का मिळाले यातून मी काय उत्तम करू शकतो याचा विचार करावा. तर मंडळींनो, हा लेख कोणी लिहिलाय माहिती नाही, त्या लेखकाला आपल्या सर्वांचा नमस्कार. असे छान छान लेख, किस्से, विनोद ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.